अठ्ठावीस जानेवारीचा तो दिवस महाराष्ट्रासाठी आणि देशाच्या राजकारणासाठी अत्यंत धक्कादायक ठरला. बारामती विमानतळावर उतरण्याच्या अवघ्या काही मिनिटांआधी एका शक्तिशाली नेत्याचे विमान कोसळले आणि होत्याचं नव्हतं झालं. पण हा अपघात नेमका कसा झाला? हे विमान खरंच तांत्रिक बिघाडामुळे कोसळलं की यामागे काही वेगळंच षडयंत्र होतं? विमानातील पाच की सहा प्रवासी, हा गोंधळ नेमका काय आहे? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्या कंपनीचं हे विमान होतं ती कंपनी आंतरराष्ट्रीय स्तरावर आधीच ब्लॅकलिस्ट झालेली होती, हे तुम्हाला माहीत आहे का? आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अजित पवार यांच्या विमान अपघाताच्या तपासाचे ते पैलू उलगडणार आहोत जे अद्याप समोर आलेले नाहीत. नमस्कार, मी मृदुला आणि तुम्ही पाहताय Thodkyaat. सर्वात आधी आपण हे समजून घेऊया की तपासाची सुई आता कुठे वळाली आहे. कोणत्याही विमान अपघाताचा सर्वात मोठा पुरावा असतो त्या विमानाचा Black Box. अजितदादांच्या विमानातून हा Black Box सुदैवाने सुरक्षित सापडला आहे आणि आता दिल्लीतील प्रयोगशाळेत त्यातील डेटा रिकव्हर करण्याचं काम सुरू झालं आहे. हा Black Box म्हणजे विमानाची जन्मकुंडलीच असते. यात दोन गोष्टी असतात, फ्लाईट डेटा रेकॉर्डर आणि कॉकपिट व्हॉइस रेकॉर्डर. सोप्या भाषेत सांगायचं तर शेवटच्या क्षणी विमानाचा वेग किती होता, इंजिनची स्थिती काय होती आणि वैमानिक एकमेकांशी किंवा कंट्रोल रूमशी काय बोलत होते हे सर्व आता समोर येणार आहे. हा डेटा रिकव्हरीचा टप्पा अत्यंत संवेदनशील आहे, कारण यातूनच अपघाताचं खरं कारण स्पष्ट होणार आहे. आता वळूया दुसऱ्या आणि सर्वात वादग्रस्त मुद्द्याकडे, तो म्हणजे विमानातील प्रवाशांची संख्या. अपघात झाला तेव्हा अशा बातम्या आल्या की विमानात सहा लोक होते, पण मृतदेह मात्र पाच सापडले. यामुळे सोशल मीडियावर अनेक शंका कुशंका उपस्थित झाल्या. पण याचं उत्तर एका प्रत्यक्षदर्शनी गावचे सरपंच कल्याण आटोळे यांनी दिलं आहे. त्यांनी स्वतः डोळ्यांनी पाहिलं आहे की विमान धावपट्टीजवळ कोसळण्यापूर्वी शेतात गिरट्या घालत होतं. स्फोट होण्यापूर्वी त्यांनी पाहिलं की एक जण बाहेर पडण्याचा प्रयत्न करत होता, पण जेव्हा त्यांनी विमानाचे अवशेष तपासले तेव्हा स्पष्ट झालं की विमानात पाच लोकच होते. स्वतः अजित पवार, त्यांचे अंगरक्षक, दोन वैमानिक आणि एक एअर होस्टेस. सहाव्या प्रवाशाची चर्चा ही केवळ एक अफवा असल्याचं तूर्तास तरी दिसतंय. पण खरी धक्कादायक बाब ही प्रवाशांच्या संख्येत नाही, तर त्या विमानाच्या कंपनीमध्ये आहे. ज्या V S R Ventures कंपनीचं हे Learjet forty five विमान होतं, ती कंपनी आधीच आंतरराष्ट्रीय स्तरावर संशयाच्या भोवऱ्यात होती. युरोपियन हवाई नियामक संस्था म्हणजेच ई ए एस एने या कंपनीची अधिकृतता एक वर्षापूर्वीच निलंबित केली होती. सुरक्षेच्या गंभीर त्रुटी आणि तपासात सहकार्य न केल्यामुळे या कंपनीला ब्लॅकलिस्ट करण्यात आलं होतं. मग प्रश्न असा पडतो की जर ही कंपनी युरोपमध्ये सुरक्षित नव्हती तर तिला भारतात विमानसेवा देण्याची परवानगी कशी मिळाली? आपल्या नेत्यांच्या सुरक्षेबाबत इतकी मोठी हलगर्जी कशी काय होऊ शकते? हा केवळ योगायोग आहे की व्यवस्थापकीय निष्काळजीपणा? आता या प्रकरणाचा तपास नेमका कसा चालणार आहे?
एअरक्राफ्ट ॲक्सिडेंट इन्व्हेस्टिगेशन ब्युरो म्हणजेच ए ए I बीने हा तपास तीन स्तरात विभागला आहे. पहिल्या स्तरावर ब्लॅक बॉक्समधून तांत्रिक माहिती काढली जाईल. दुसऱ्या स्तरावर विमानाचे अवशेष प्रयोगशाळेत नेऊन त्यांचे सूक्ष्म परीक्षण केले जाईल, जेणेकरून हे कळले की विमानात कोणताही अंतर्गत स्फोट किंवा इंजिन फेल्युअर झालं होतं का. आणि तिसऱ्या टप्प्यात अंतिम अहवाल सादर केला जाईल. प्राथमिक अंदाजानुसार विमानाचा लँडिंग अँगल चुकला आणि खराब दृश्यमानतेमुळे वैमानिकाचा नियंत्रण सुटला असावं. पण जोपर्यंत अंतिम अहवाल येत नाही तोपर्यंत घातपाताची शक्यता पूर्णपणे नाकारता येत नाही. म्हणूनच महाराष्ट्र सरकारने या प्रकरणाचा समांतर तपास सी I डीकडे सोपवला आहे. विमान अपघाताच्या तपासातून समोर आलेली तांत्रिक माहिती आणि V S R Ventures या कंपनीचा पूर्व इतिहास पाहिला तर अनेक धक्कादायक गोष्टी उघडत होतात. ज्या Learjet forty five विमानाने अजितदादा प्रवास करत होते ते विमान तांत्रिकदृष्ट्या प्रगत मानले जात असले तरी त्याच्या मेंटेनन्स रेकॉर्डवर आता गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित झालं आहे. युरोपियन हवाई नियामक संस्थेने ज्या सुरक्षेच्या कारणास्तव या कंपनीला निलंबित केलं होतं त्यात प्रामुख्याने विमानाच्या इंजिनची वेळोवेळी होणारी तपासणी आणि सुट्या भागांची गुणवत्ता याकडे दुर्लक्ष केल्याचा ठपका होता. भारतात देखील या कंपनीच्या विमानांबाबत नागरी विमान महासंचालनालयाकडे काही तक्रारी प्रालंबित होत्या का याची चौकशी आता सी I D करत आहे. अपघात झाला त्या दिवशी बारामतीमध्ये धुके किंवा ढगाळ वातावरण नव्हतं, तरीही विमानाला लँडिंगसाठी दुसऱ्यांदा प्रयत्न करावा लागला. हे वैमानिकाच्या गोंधळाकडे किंवा विमानातील नियंत्रण प्रणालीत अचानक बिघाड झाल्याकडे इशारा करतं. दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे विमानातील वजन आणि समतोल. Learjet forty five सारख्या विमानांमध्ये प्रवाशांची संख्या आणि इंधनाचे वजन यांचा अचूक ताळमेळ असावा लागतो. प्रत्यक्षदर्शनींनी सांगितल्याप्रमाणे विमान धावपट्टीच्या जवळ येताना एका बाजूला झुकले होते. ही स्थिती सहसा इंजिन निकामी झाल्यावर किंवा विमानातील पंखांची हालचाल नियंत्रित करणाऱ्या हायड्रॉलिक नियंत्रणेत बिघाड झाल्यावर निर्माण होते. विमान शेतात कोसळल्यानंतर जो मोठा स्फोट झाला त्यावरून विमानामध्ये इंधन मोठ्या प्रमाणात शिल्लक होतं हे स्पष्ट होतं. जर इंधन कमी असतं तर स्फोटाची तीव्रता इतकी भीषण नसती. आता ए ए आय बीची टीम विमानातील प्रत्येक जळालेल्या भागाचे सूक्ष्म परीक्षण करत आहे, जेणेकरून हे कळू शकेल की विमानाने हवेत असतानाच पेट घेतला होता की जमिनीवर आदळल्यानंतर स्फोट झाला. या प्रकरणातील दुसरा संशयास्पद पैलू म्हणजे विमान कंपनीच्या मालकांची पार्श्वभूमी, ज्यांच्यावर आता लवकरात लवकर कारवाई होण्याची शक्यता आहे. या सर्व तांत्रिक बाबींचा विचार करता हा केवळ एक अपघात नसून सुरक्षा नियमांची पायमल्ली केल्याचा हा एक मोठा गुन्हा असू शकतो, असं सध्याचं चित्र आहे. मित्रांनो, या संपूर्ण प्रकरणावरून एक गोष्ट स्पष्ट होते की आपल्या हवाई सुरक्षा नियमांमध्ये कुठेतरी मोठी पोकळी आहे. एका मोठ्या नेत्याच्या निधनानंतर आता स्मारकाच्या चर्चा सुरू झाल्या आहेत. पवार कुटुंब बारामतीत एकत्र भेटत आहे, पण या अपघाताचे खरे दोषी कोण? जर कंपनी आधीच ब्लॅकलिस्ट होती तर त्या कंपनीच्या मालकांवर कडक कारवाई होणार का? हा अपघात आपल्याला शिकवून गेला आहे की तंत्रज्ञानातील छोटीशी चूक किंवा भ्रष्ट यंत्रणेची डोळेझाक किती मोठी किंमत वसूल करू शकते.
अजित पवारांचे निधन हे केवळ एका कुटुंबाचे किंवा पक्षाचे नुकसान नाही, तर ते राज्याच्या राजकारणातील एका पर्वाचा असा दुर्दैव शेवट आहे ज्याचे उत्तर फक्त आणि फक्त निष्पक्ष तपासच देऊ शकेल. तुम्हाला काय वाटतं, हा अपघात केवळ तांत्रिक बिघाडामुळे झाला असावा की यामागे विमान कंपनीची निष्काळजी जबाबदार आहे? आणि इतक्या वर्षांपासून सुरक्षेच्या त्रुटी असूनही या कंपनीला वाचवणारे कोण असतील? तुमचं मत खाली कमेंट्समध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ महत्त्वाचा वाटला असेल तर हा व्हिडिओ इतरांपर्यंत शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी थोडक्यातला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.